नमस्कार, शोभा विजय किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपल्या किचनमध्ये गोविंद लाडूची रेसिपी पाहणार आहोत. ह्या लाडूला सुदाम्याचे लाडू असे म्हणतात. हे लाडू कृष्ण जन्माष्टमीसाठी स्पेशल असे बनवतात. तर हे लाडू अतिशय पौष्टिक आहेत. लहान मोठ्या भुकेसाठीही तुम्ही बनवू शकता. अतिशय पौष्टिक आहेत. रेसिपी आवडली तर नक्की लाईक अँड शेअर करा. तर हे लाडू तुम्ही दिवाळी फराळामध्ये तसेच गौरी गणपतीच्या फराळामध्ये ह्या लाडूचा समावेश करू शकता. चला तर मग लाडूसाठी लागणारे साहित्य पाहूया. 2 वाटी पोहे घेणे, अर्धी वाटी सुके खोबरे, 1 वाटी शेंगदाणे, 1 वाटी गूळ घेतलेला आहे बारीक चिरून, खजूर घेतले अर्धी वाटी, सुकामेवा घेतला आवडीचा, सुंठ पावडर, खसखस 1 चमचा, 3 चमचे घेतलेली आहे इथे तीळ. तर इथे आपण जे कांदा पोहेला जाड पोहे वापरतो तेच घेतलेले आहे. तर इथे एक जाडबुडाची कढई घेऊन त्यामध्ये पोहे टाकलेले आहेत आणि हे पोहे आपल्याला लो टू मिडियम आचेवर छान एकसारखे हलवून एकसारखे भाजून घ्यायचे आहेत. तर इथे पोहे भाजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. अवघ्या 3 ते 4 मिनिटांमध्ये हे पोहे छान फुलले जातात. पोहे जसजसे भाजत जातील तसतसे ते आकसलेही जातात आणि हा छान फुलतातही. तर हे पोहे छान फुलल्यानंतर एका पसरट भांड्यात काढून थंड करून घ्यायचे आहेत आणि त्याच कढईत शेंगदाणे टाकून तेही छान खरपूस असे आतपर्यंत भाजले गेले पाहिजेत. तर इथेही आपण हे शेंगदाणे लो टू मिडियम आचेवर एकसारखे हलवून खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. तर इथे शेंगदाणे मी काढून त्याची सालं काढून घेणार आहे. जर तुम्हाला सालं पाहिजे असेल तर ठेवली तरीही चालतील. तर इथे त्याच कढईमध्ये सुके खोबरे घेतलेले आहे बारीक किसलेले, ते अर्धी वाटी, तेही छान आपल्याला हलके सोनेरी असे भाजून घ्यायचे आहे. जेणेकरून हे सर्व साहित्य आपण छान खरपूस भाजल्याने हे लाडू जास्तीत जास्त दिवस टिकण्यास मदत होते. तर खोबरे छान भाजून झाल्यावर एका भांड्यामध्ये काढून घेतले आणि तसेच सुकामेवाही आपला छान डाग पडेपर्यंत भाजून घेतलेला आहे. आणि त्याच कढईमध्ये सुरुवातीला तीळ टाकून छान ते आपल्याला परतून घ्यायचे आहेत आणि नंतर त्यामध्ये खसखस टाकून तीही छान आपल्याला भाजून घ्यायची आहे. ते कढई आपली जाडबुडाची असल्याकारणाने मी लगेच बंद केलेली आहे. तर इथे पोहे आपले थंड झालेले आहेत, ते मिक्सरच्या भांड्यामध्ये छान बारीक करून घेतलेले आहे. तर इथे पाहू शकता पोहे दरदरीत असे वाटले जातात, त्याची पावडर होत नाही. आणि त्याच भांड्यामध्ये शेंगदाणे, सुकामेवा तसेच सुके खोबरे टाकून तीळ खसखसी आपल्याला ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहे. हे साहित्य आपल्याला मिक्सर चालू बंद चालू बंद करून फिरवून घ्यायचे आहे. तर इथे पाहू शकता छान पल्स मोडला मिक्सरला मी बारीक करून घेतलेले आहे. ज्यामध्ये आपण पोहे पावडर घेतलेली होती करून त्यात ते सर्व साहित्य मिक्स करून घ्यायचे आहे. तर इथे बारीक चिरलेला गूळ घेतलेला 1 वाटी, तसेच खजूर घेतलेली आहे अर्धी वाटी. जर तुमच्याकडे खजूर नसेल तर इथे तुम्ही गुळाचे प्रमाण वाढवू शकता. तसेच सुंठ पावडर घेतलेली आहे 1 चमचा आणि इथे जायफळ छान किसून घेत आहे. आणि हे सर्व साहित्य पाहू शकता छान आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे. इथे खजुरीचे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. आता हे सर्व साहित्य आपल्याला मिक्सरला थोडे थोडे करून फिरवून घ्यायचे आहे, जेणेकरून खजुरी छान बारीक होईल आणि सर्व मिश्रण तीही मिक्स होईल. तर अशा प्रकारे सर्व साहित्य मी मिक्सरला एकसारखे फिरवून घेते. जर इथे तुमच्याकडे खजूर कमी असेल किंवा गूळ जर कमी वाटत असेल तर खजूर व गुळाचे प्रमाण इथे तुम्ही वाढवू शकता. सर्व साहित्य मी मिक्सरला छान पुन्हा एकदा फिरून घेतल्यानंतर हाताने मिश्रण छान एकसारखे करून घेणे आणि आवडीनुसार इथे आपल्याला लाडू वळून घ्यायचे आहेत. तर इथे पाहू शकता अजिबात तुपाचा वापर केला नाही तरी मी आपले छान गोल गरगरीत असे लाडू तयार झालेले आहेत. जर हे तुम्हाला मिश्रण कोरडे वाटत असेल तर इथे तुम्ही 1 ते 2 चमचा तूप वापरून तेही छान यामध्ये मिक्स करून लाडू वळून घेतला तरीही चालेल. पण हे आपले मिश्रण परफेक्ट आहे. याचं योग्य प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, ते नक्की चेक करा. तर हे लाडू तुम्ही नक्की एकदा ट्राय करा, अतिशय पौष्टिक आहेत. गौरी गणपतीच्या फराळामध्येही तुम्ही याचा समावेश करू शकता. रेसिपी जरा तरी आवडली असेल तर नक्की लाईक अँड शेअर करा. आणि हे सुदाम्याचे लाडू किंवा गोविंद लाडू तुम्हाला कसे वाटले मला कमेंट करून सांगायला मात्र विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत thank you.